एवढाच आहे की विद्यमान शिक्षण मंत्री सध्या आमच्या जमिनीच्या संदर्भात जी चुकीची माहिती वारंवार पसरवतात त्याच्या विरोधात ही प्रेस आहे.
आणि वाटप आम्ही करू.
त्यामुळे आमचे लोक संभ्रमावस्थेत आहेत. त्यामुळे आमच्या लोकांना संभ्रमित करून उद्याचं दोन हजार चोवीसचं जे इलेक्शन आहे त्याच्यावर डोळं ठेवून फक्त मतांची गोळाबेरीज करून त्यांनी निर्णय घेऊ नयेत. घाटावर एखादा मंत्री असेल तर त्या जनतेच्या किंवा शेतकऱ्यांच्या हितासाठी स्वतः मंत्रिपदाचा किंवा आमदारकीचा राजीनामा द्यायला तयार आहे. मग आम्ही विद्यमान आमच्या दीपकभाईंना सांगतो, मंत्र्यांना, की माझं आव्हान आहे त्यांना की आमच्या ह्या प्रश्नासाठी तुम्ही असं पाऊल का उचलत नाही आहात? तुम्ही प्रत्येक वेळेला आमचा प्रश्न चुकीच्या पद्धतीने का मांडताय? आम्ही मांडतो ना आमचा आमच्या पद्धतीने तो त्या ठिकाणी.
आता तुम्ही सांगता दीपक भाईवर
नाही नाही हो.
तुम्ही पंधरा ऑगस्टचं उपोषण कुठल्या बेसवर मागे घेतला?
पंधरा ऑगस्टचं उपोषण हे आमच्या गावानेच ठरवलेलं होतं, पण या संदर्भात आम्ही तो निर्णय वेगळ्या पद्धतीने नंतर घेऊ, गावानेच ठरवलेलं होतं. आणि त्याचप्रमाणे आम्ही एक दोन की एक तारीखला आपण निवेदनं जिल्हाधिकाऱ्यांकडे दिली, पालकमंत्र्यांना निवेदन दिलं, शिक्षण मंत्र्यांना दिलं, मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं, महसूल मंत्र्यांना दिलं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं, कलेक्टरला निवेदन दिलं. आणि त्याप्रमाणे ते रिपोर्ट गेल्यानंतर त्याच्यानंतर ह्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या आहेत ना त्या सगळ्या गोष्टींची खळबळ होऊन याप्रमाणे बाकीच्या गोष्टी पुढे घडत गेल्या. पण पंधरा तारीखचं आमचं उपोषण हे आम्ही ठरल्याप्रमाणेच होतं, पण नंतर मग हे प्लॅन्टेड झालं. म्हणजे एका दिवसामध्ये दोन हजार तेरामध्ये तेरा तारीखला माझी प्रेस झाली, चौदा तारीखच्या ज्या घटना घडल्या त्याच्यानंतर आमचे विद्यमान मंत्री त्या ठिकाणी पोचलेत, त्यांचा व्हिडिओ आमच्याकडे आजही आहे. पण आम्ही त्यांना एकच विचारलं, दहा मे एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जे ज्ञापन काढलं आणि दोन हजार दहाला त्याच शुद्धीपत्राने ते ज्ञापन काढलं, मग ह्या ज्ञापनाविषयी तुम्हाला काय माहिती आहे किंवा तुम्ही याच्याविषयी, देसाई साहेब एक मिनिट, तुम्ही याच्याविषयी आम्हाला थोडंसं सांगा.
तुम्ही एक सांगा, आगामी दीप
तर त्या ठिकाणी मंत्री महोदयांना सांगायला आलेलं नाही. आमचा प्रश्नच जर तुम्हाला माहिती नाही तर आमचा प्रश्न तुम्ही सोडवणार कसं?
नाही, तुमचं शिष्टमंडळ की नाही, तुमचं शिष्टमंडळ मुख्यमंत्र्यांना
आमच्या वतीने. हा,
इथे केसरकरांनी लक्ष घालू
भेटायला गेलं होतं मुंबईला,
एक गोष्ट सांगतो
नये असं जाहीर करा.
त्याचं काय झालं?
हा,
नाही पवार साहेब, पवार
नाही नाही मुळात मुळात आधी
नाही नाही हो, गाव गावडे साहेब,
पवार साहेब
एक एक मिनिट हा.
मुख्यमंत्र्यांकडे जी बैठक झाली आणि ज्या बैठकीत जे काय विषय झाले
त्या बैठकीला
हम्म नाही, आम्ही
त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात की नाही? हा?
हा होच महत्वाचा
त्याच्यावर
मग
नाही नाही मुळात मुळात
विषय आहे ना.
हा, मग हेच विषय.
काय आहे माहिती आहे?
आणि तुमच्या गावात जी गाव बैठक झाली चौदा तारीखला का तेरा तारीखला, तेरा तारीखला गाव बैठक झाली, त्याच्यात जवळजवळ
पंधरा मंदिरामध्ये
मंदिरामध्ये.
सात मंदिरामध्ये बैठक झाली, त्याच्यात सात आठशे लोक उपस्थित होते.
हम्म
त्या बैठकीत एक मुखाने दीपक केसरकर जे निर्णय घेतील ते आम्हाला मान्य, असाच निर्णय झाला ना? मुख्यमंत्री जो निर्णय घेतील तो आम्हाला.
अजिबात नाही, अजिबात नाही. ही चुकीची माहिती दिली गेली आहे.
आणि तुम्ही प्रतिनिधी पाठवला.
हा,
प्रतिनिधी सुद्धा आहे, कृती समितीचे अध्यक्ष इथे आहेत आणि कृती समिती ही आहे.
मग ती जी कृती समिती गावडे साहेब,
मला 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 काय म्हणायचं
नाही पण आता आता तुमचा एकंदरीत सगळ्या मुद्द्यावर आता तुमची भूमिका सांगा.
एक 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 एक
आम्हाला केसरकर नको, आम्ही स्वतः मुख्यमंत्र्याकडे जाऊन आता आझाद मैदानावर बसू, काय ते भूमिका सांगा.
बोल बोल बोल
आणि वारंवार तो
बोला बोला बोला.
मग नाही तर मग मी बोल बोल जरा थांब.
हो गावडे साहेब, गावडे साहेब, एक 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 मिनिट फक्त. आणि जी कृती समिती गेली ती गावाने पाठवली नव्हती, हे खरं आहे काय की गावाने पाठवली होती?
हा बोल बोल, थांबा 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 जरा थांबा, बोल.
डॉक्टर साहेब बोलतील, डॉक्टर साहेब बोलतील.
बोला.
जरा शांतपणे व्यवस्थित आपण विषय मांडू. आत्ता मी त्या ज्ञापनामधला पहिला जो परिच्छेद वाचून दाखवला त्या परिच्छेदामध्ये काय म्हटलंय नीट व्यवस्थितपणे आपण समजून घेऊ. त्यात असं म्हटलेलं आहे की चौकूळ, आंबोली, गेळे या गावातील कबलायतदार गावकर खात्यातील ज्या जमिनी आहेत त्या पूर्णतः शासनाच्या मालकीच्या आहेत. तथापि त्यापैकी काही जमिनीवर काही ग्रामस्थांची प्रत्यक्ष वहिवाट असल्यामुळे त्या ग्राम जमिनीची मालकी संबंधितांना देण्यात यावी अशी संबंधितांनी मागणी केली. आता ऐका, आम्ही यानंतर आमच्याकडे असलेली कागदपत्र आणि कायदा काय म्हणतो असं निवेदन दोन हजार नऊ आणि दोन हजार दहा साली सचिवांना दिलं. त्यांनी ते निवेदन पाठवलं जिल्हाधिकाऱ्यांकडे चौकशीसाठी. जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी केली आणि दोन हजार तेरा साली त्यांनी हा अहवाल शासनाला पाठवला. या अहवालात त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की भोटखतापासून भोगवटदार वर्ग एक आहे. आता भोगवटदार वर्ग एक याचा अर्थ महसूलच्या पुस्तकामध्ये कायद्यात की शंभर टक्के मालकीची जागा. म्हणजे आता इथे असं शक सिद्ध होतंय की या जमिनीचे मालक शासन नसून कबलायतदार गावकर आहेत, म्हणजे पूर्णतः शासनाच्या मालकीची आहे हे असत्य ठरतं. भोगवटदार वर्ग एक या प्रकारचे कबलायतदार गावकर हे चौकूळचे मालक आहेत. पुढे जे म्हटलंय की तथापि काही जमिनीवर काही ग्रामस्थांची प्रत्यक्ष वहिवाट असल्यामुळे त्या जमिनींची मालकी संबंधितांना देण्यात यावी अशी संबंधितांनी शासनाकडे मागणी केली. आम्ही दोन हजार पंधरा साली माहितीच्या अधिकारात तीनही ऑफिसेसकडून, तहसीलदार ऑफिस, प्रांत ऑफिस आणि कलेक्टर ऑफिस, तिघांकडूनही माहिती घेतली आणि तीनही कार्यालयांनी असं लिहून दिलं की दहा मे एकोणीसशे नव्याण्णव पूर्वी अशा प्रकारची कोणती मागणी एकाही ग्रामस्थांनी केलेली नाही. सांगण्याचा उद्देश असा की त्या परिच्छेदातले हे जे दोन मुद्दे, ज्या दोन सबबींवर शासनाने ही जमीन बळकावली त्या दोनही सबबी खोट्या ठरतात.
मुद्दा लक्षात आला? म्हणजे शासनाचं जे म्हणणं होतं की या जमिनी पूर्णतः शासनाच्या मालकीच्या आहेत, हेही असत्य साबित झालेलं आहे. हे महसूलच्या यंत्रणेनेच साबित केलेलं आहे. हा जो जिल्हाधिकाऱ्यांचा अहवाल आहे तो शासन खोटं असं म्हणू शकत नाही. माहितीच्या अधिकारात जी माहिती मिळाली तीही खोटी म्हणू शकत नाही. म्हणजे ज्या सबबीवर ह्या जमिनी घेतल्या त्या दोन्ही खोट्या. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की जर या शासनाच्या मालकीच्या नाही, जर या जमिनी कबलायतदार गावकरांच्या आहेत चौकूळच्या आणि कुणी मागणी केली नसेल तर महाराष्ट्र सरकारने त्या परत कबलायतदार गावकर खाती कराव्या. हे तर बरोबर आहे. दुसरा विषय, हा जो अहवाल आहे दोन हजार तेरा साली जिल्हाधिकाऱ्यांनी पाठवलेला, त्या अहवालात ते जिल्हाधिकारी पुढे असंही म्हणतात की या जमिनी शासनाच्या करण्यापूर्वी त्या शासनाच्या आहेत हे शासनाने सिद्ध करायला हवं होतं. इंडियन एव्हिडन्स ॲक्ट कळलं का, त्याचं section one hundred and eleven, त्याप्रमाणे सरकारने या जमिनी घेण्याआधी हे सिद्ध करायला होतं की त्या जमिनी शासनाच्या आहेत. म्हणजे मला आता सांगा तुम्ही की ज्या पद्धतीने ह्या जमिनी घेतल्या ही पद्धत योग्य आहे का, अशा प्रकारे जमीन घेणं?
आणि कोणताही जी आर काढताना विधी आणि न्याय विभागाचं मार्गदर्शन घेतल्याशिवाय जी आरच काढला जात नाही.
पुढे आणखीन नाही, आणखीन असं झालं, आणखीन एक मुद्दा होता आमचा की एकोणीसशे पंच्याहत्तरचा जो private forest land acquisition act आला, महाराष्ट्र खाजगी वनसंपादन कायदा एकोणीसशे पंच्याहत्तर, त्या कायद्याचा वापर करून आमची जी जमीन घेतली पाच हजार आठशे छत्तीस एकर तीस गुंठे, तर त्या कायद्यामध्ये सातवं कलम आहे, त्यात असं म्हटलेलं आहे की त्या जमिनीचा सरकारने मोबदला द्यायला हवा, तर तो मोबदला अद्याप दिलेला नाही, कळलं का?
बरोबर.
आणि त्यात जी ताबापावती घेतली त्या ताबापावतीमध्ये आमच्या म्हणजे आता ते हयात नाही, त्या एका काकांची जी सही घेतली त्याच्या खाली लिहिलं सरपंच आणि पाटील, पोलीस पाटील.
नाही ना, ताबा आहे.
आता सरपंच आणि पोलीस पाटील एकच असत नाही, म्हणजे ते सगळं जे झालं ते arbitrary execution of that particular act, कळलं का?
हे बघा, sarpanch व police Patil इथे नमूदच आहे.
ते जे झालं ना, जे ॲक्विजिशन झालं हेच आर्बिटरी, म्हणजे ज्या अधिकाऱ्यांनी हे सगळं केलं तर त्याने ग्राउंड रियालिटी काय, वस्तुस्थिती काय याचा कधी अभ्यास केलेला नाही आणि त्याचं हे दिलेलं नसल्यामुळे मोबदला ते ॲक्विजिशनच रद्दबदल होतं.
फॉरेस्ट
त्यामुळे आमची साधी मागणी आहे, बाकी हे राजकारण्यांचं सोडा त्याच्याशी नाही, पण सरळ आणि साधा मुद्दा आहे, ही जमीन शासनाची नाही, हे शासनाच्या महसूल यंत्रणेनेच म्हणजे अगदी सर्कल ऑफिसर, तहसीलदार, प्रांत आणि जिल्हाधिकारी सगळ्यांचे अहवाल या फाईलमध्ये आहेत.
जिल्हाधिकारी, प्रांत, जिल्हाधिकारी.
आम्ही जे आता तुमच्याशी बोलतो, बरं इथे हे बघा, इथे असंही म्हटलेलं आहे की चौकूळची कधी कबलायत झालेली नाही, हे शासनाचे अधिकारीच लिहितात बरं का, तसा पुरावा नाही. म्हणजे एक बघा, जमीन शासनाची नाही, ती कबलायतदार गावकर चौकूळ यांच्या मालकीची आहे. चौ कबलायतदार गावकर चौकूळच्या या जमिनी संदर्भात कोणीही मागणी केलेली नाही. चौकूळची कधी कबलायत झालेली नाही. त्याच्यानंतर चौकूळची कोणतीही केस पेंडिंग नाही आहे. आता हे सगळे मुद्दे जे आहेत ना, हे उघड असताना शासनाने त्या जमिनी परत कबलायतदार गावकर कराव्या, हे मला वाटतं तुम्हालाही पटेल, कुणाला.